झाली की नाही एकदम कुरकुरीत आणि crunchy आळूची वडी? कोणाकोणाला अशी परफेक्ट आळूची वडी बनवायची आहे? नसेल येत तर टेन्शन नका घेऊ. चला आज मी तुम्हाला परफेक्ट अशी आळूची वडी बनवायची शिकवते. हे माझ्या घरचे पानं आहे, एकदम गावठी पानं आहे. बघा किती मोठे मोठे झालेले आहेत पानं. सर्वप्रथम पानं स्वच्छ धुवून घेतले आणि हे अशा पद्धतीने त्याच्या सर्व शिरा काढून घेऊ. कुणी कुणी ह्या शिरा लाटण्याने पण दाबून घेतं, तुम्ही लाटण्याने पण दाबून घेऊ शकता, पण मला नाही आवडत, म्हणजे ते घशाला कापतं जरा, त्यामुळे मी आता ह्याच्या अशा शिरा काढून घेतल्या सुरीने. ह्या शिरांमध्ये सगळा अर्क असतो, जे घशाला कापतं ना ते ह्या शिरांमुळेच कापतं. चला एक एक करून सर्व पानांच्या शिरा काढून घेऊ. मी इथे 9 ते 10 पानं घेतले होते, खूप मोठे मोठे आहेत पानं. गावठी आळू कशी ओळखायची, तर ह्या शिरा आपण काढतोय आणि जो देठ असतो ना त्याचा कलर असा थोडासा काळपट चॉकलेटी कलर असतो आणि जी दुसरी आळू असते तिचा कलर हिरवट पोपटी हिरवट असतो. आपल्याला ही लाल देठावालीच आळू वापरायची आहे. आळूच्या वडीला पान निवडताना जास्त कवळट पान पण नाही वापरायचं आणि जास्त निब्बरवालं पण नाही वापरायचं, थोडंसं मीडियम आकाराचंच पान वापरायचं. हे बघा एवढ्या शिरा काढून घेतल्या आपण. ह्या शिरांचा आणि देठांची पण भाजी बनवतात, त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला लवकरच अपलोड करेल, त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला आता आळूवडीसाठी लागणारा मसाला काढून घेऊ. हिरवी मिरची, लसूण आणि थोडेसे जिरे मिक्सरमधून बारीक करून घेऊ. एका ताटामध्ये ती पेस्ट काढून घेऊ. त्यामध्ये थोडीशी हळद पावडर टाकू, चवीप्रमाणे मीठ टाकू आणि आता पानांच्या क्वांटिटीनुसार बेसन पीठ घ्यायचं. माझ्याकडे जास्तच पान आहे त्यामुळे मी थोडंसं जास्तच पीठ वापरणार आहे. 9 ते 10 पानांसाठी साधारण 100 ग्रॅम पीठ लागतं. आता त्यामध्ये थोडंसं बाजरीचं पीठ टाकून घेऊ. 2 चमचे तांदळाचं पीठ वापरू. त्याने काय होतं, क्रिस्प छान येतो. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून धुवून ते पाणी यामध्ये टाकून घेऊ. मिक्सरच्या भांड्याला पण मसाला लागलेला असतो. भज्याच्या पिठाला जशी कन्सिस्टन्सी असते सेम तशीच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे या पिठाला पण. थोडंसं पातळ झालेलं आहे. आता यामध्ये थोडंसं डाळीचं पीठ टाकून घेऊ.
आपली पेस्ट बनवून डन आहे. हे बघा, अशी एक चाळण घ्यायची, त्याला तेल लावून घ्यायचं. हे उकडण्यासाठी कुकर पण असतो, पण आपण एकदम पारंपरिक पद्धतीने आपली आजी आई त्या जसं बनवतात तशी अळूची वडी बनवणार आहोत. हे बघा, असं पान पालथं ठेवायचं आणि थोडं थोडं करून सर्व पानाला पीठ लावून घ्यायचं. लक्षात ठेवा, पानाला सगळीकडे पीठ लागलं पाहिजे. हे बघा, असं हळूहळू सगळीकडे छान असं पीठ लावून घ्यायचं. काही काही लोक नवीन पद्धत वापरतात, लिंबू वापर, साखर वापर, चिंच वापर, पण आपण हे असलं काहीच वापरलेलं नाही आहे. या पद्धतीने एकदा आळु वडी बनवून बघा, घशाला थोडीशी पण कापणार नाही. पूर्णपणे पारंपरिक पद्धतीनेच आळु वडी बनवलेली आहे. पूर्वीच्या काळामध्ये ही आळु वडी बाजरीच्या ताटावर उकडली जायची. याचा पण व्हिडिओ मी लवकरच माझ्या आजीकडून काढून घेणार आहे, तो मी लवकरच अपलोड करेल. हे बघा, आता सर्व पानाला पीठ लागलेलं आहे. पर्सनली मला सर्व पारंपरिकच रेसिपी आवडतात, कारण की पारंपरिकमध्ये चव होती. आता पहिल्या पानापेक्षा थोडं छोट्या साईजचंच पान घेऊ आणि ते असं त्या पानावर पालथं घालून घेऊ. थोडंसं चिरलेलं आहे पान, त्यामुळे मी व्यवस्थित ठेवून घेते. आता त्या पानाला पण छान असं सगळीकडे पीठ लावून घेऊ. शिरा काढताना आणि धुताना हे पानं चिरतातच, पण काही टेन्शन घ्यायचं नाही, कारण की आपण पानावरच पान ठेवतो, त्यामुळे ते चिरलेलं दिसून पण येत नाही आणि त्याचा काही आळु वडी ओळताना त्याचा काही त्रास पण होत नाही. आळु वडी बनवताना कोणाकोणाला टेन्शन येतं की मला नाही येत बनवता, पण हे बघा किती कमी वेळेत आणि कमी साहित्यामध्ये आळु वडी बनवून होते आणि किती मज्जा येते बनवायला. मला तर स्वयंपाक बनवताना कधीच कंटाळा येत नाही. मला गॅसपेक्षा चुलीवरच स्वयंपाक बनवायला खूप आवडतं. आता पावसाळा चालू आहे, माझी चूल बाहेर आहे, त्यामुळे मी सध्या गॅसवरच बनवते. पानांना छान असं पीठ लावून झालेलं आहे. आता परफेक्ट आळु वडी कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यासाठी नीट लक्ष देऊन बघा. हे बघा, अशी वरची साईड मोडपून घ्यायची, दोन्ही साईडची मोडपायची. आता याला पण पीठ लावून घ्यायचं.
याने काय होतं, जेव्हा आळु वडी आपण फोल्ड करणार आहोत तेव्हा पान निसटत नाही. दोन्ही बाजूनी असंच करून घ्यायचं. दोन्ही साईडने पीठ लावून झालेलं आहे. आता दोन्ही साईडच्या कडा आपण अशा प्रकारे फोल्ड करणार आहोत. थोडंसं दाबून घ्यायचं. ही प्रोसेस थोडीशी प्रेस देऊनच करायची आहे. आपले पानं मोठे होते त्यामुळे आपण दोनच पानांची वडी बनवली. जर साईजला छोटे छोटे पानं असेल तर तुम्ही 4 किंवा 5 पानांची पण बनवू शकता, त्यापेक्षा जास्त याची पण बनवू शकता. हे बघा, आता असं प्रेस करत करत रोल बनवायचा आहे. मधी शिरांच्या तिथं थोडंसं जास्त जोर लावायचा आहे, जास्त प्रेस करायचं. हे बघा, असं करत करत पूर्ण आळूची वडी वळून घ्यायची आणि कडेला पण थोडंसं पीठ लावून घ्यायचं. हे बघा, किती झटपट झाली की नाही तयार. काय अवघड आहे त्यात, किती छान दिसते. आता अजून एक आळूची वडी बनवून दाखवते मी तुम्हाला. ही वडी आपण चाळणीमध्ये ठेवून घेऊ. दुसरी पण आळु वडी त्याच पद्धतीने बनवणार आहे. नीट लक्ष देऊन बघा. महिन्यातून किमान एकदा तरी आळु वडी खावीच. त्याने काय होतं, घसा साफ राहतो. चुकून घशामध्ये जर केस गेलेला असेल तर तो आळूवडीने निघून जातो. आणि जनावरांच्या घशामध्ये पण जर केस अडकला तर आळूचा देठ चारतात, त्याने तो केस जळून जातो. आता ही वडी आपण थोडीशी छोट्या साईजची बनवणार आहोत. आळु वडी वळायच्या ज्याच्या त्याच्या वेगवेगळ्या पद्धती असतात. मी तुम्हाला सर्वच पद्धतीने आळु वडी वळायला शिकवणार आहे. किती सोपं असतं बघा. हे बघा, असं प्रेस करत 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 झाली आपली दुसरी पण आळु वडी तयार. झाली की नाही थोडीशी छोटी. कढईमध्ये 2 ग्लास पाणी टाकून घेऊ.
पाणी गरम झाल्यानंतर चाळण ठेवून घेऊ आणि आता झाकण ठेवून 20 मिनिट मंद आचेवर शिजवून घेऊ. मधी मधी चेक करत राहायचं आहे आळु वडी शिजली की नाही. 20 मिनिट झालेले आहे. चला बघू आपली वडी शिजली की ते. मी चाकूच्या सहाय्याने चेक केले. हे बघा, पीठ अजिबात चाकूला चिटकलेलं नाही आहे, म्हणजे आपली आळु वडी शिजलेली आहे. थोडी थंड झाली की अशा पद्धतीने छोट्या छोट्या चकल्या करून घेऊ. बघा किती परफेक्ट वड्या बनून तयार झालेल्या आहेत आपल्या, एकदम गोल गोल आकारात. सगळ्या वड्या कापून घेतल्या, किती छान दिसते बघा. आता आपण याला शॅलो फ्राय करून घेणार आहोत. पॅनमध्ये तेल टाकून घेऊ. आणि एक एक करून आळु वडी ठेवून घेऊ. मीडियम फ्लेमवर दोन्ही साईडनी परतवून घेऊ. बघून तोंडालाच पाणी आलं ना. दुसऱ्या बाजूने पण अशाच पद्धतीने परतवून घेऊ. आळु वडी तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, पण मला शॅलो फ्रायच आवडते. जास्त ऑइली खाणं मी अवॉइड करते. आपली आळु वडी बनवून तयारच आहे. दोन्ही साईडने किती छान परतलेली आहे. चला आता काढून घेऊ. हे बघा, आपण पॅनमध्ये जेवढं तेल टाकलं होतं तेवढंही तेल तसंच आहे पॅनमध्ये, म्हणजे आळूवडीने थोडंसं पण तेल शोषलेलं नाही आहे. या पद्धतीने बाकीच्या पण आळूवड्या परतवून घेऊ. आता मी तुम्हाला दाखवणार आहे याला क्रिस्प किती छान आलेला आहे ते. पण त्याआधी तुम्ही कलर बघा किती छान आलेला आहे. आता काय करा, एक मॅगी खायचा चमचा घ्या आणि हे असं करून बघा, झालीत की नाही crispy आणि टेस्टी. या खायला.